नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज 12 जानेवारी जिजाऊ जयंती या निमित्तानं आपण खेड येथील धाराशिव जिल्ह्यातील खेड येथील जिल्हा परिषद शाळेत आलेलो आहोत. या ठिकाणी अत्यंत उत्साहात अशी जिजाऊ जयंती साजरी केली जात आहे. तर आपण आपल्या चॅनलवर आपल्या प्रेक्षकासाठी या ठिकाणी कशी जिजाऊ जयंती साजरी केली जात आहे ते आपण दाखवत आहोत.
कोण आहे?
माझे नाव सानवी आशिष पवार आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड आहे. अन्याय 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 तिने हटविला, अन्याय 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 तिने हटविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला.
वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई हे होते.
भगवा दिला चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा दिला चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला, माय जिजाऊच्या पोटी बाळ शिवबा जन्मला, सह्याद्रीच्या खुशीतून हिरा चमकला, सह्याद्रीच्या खुशीतून हिरा चमकला, शिवनेरीच्या शिरावरी भगवा विजा सरविला, शिवनेरीच्या शिरावरी भगवा विजा सरविला. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले स्वराज्यात विजयाचे सोहळे.
वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेला माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल माहीत नाही असा एकही माणूस सापडणार नाही, ज्यांनी स्वप्न पाहिले स्वराज्य स्थापनेचे आणि फक्त स्वप्नच नाही ते प्रत्यक्षात घडविले. लहानपणापासूनच राजमाता जिजाऊ यांना अन्यायाची चीड होती. अशा राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव यांच्या पोटी लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झालं. त्या काळात महाराष्ट्रात मुघली सत्ता धुमाकूळ घालवत रयतेला लुटत होते. त्याविरुद्ध आवाज उठवण्याची कोणातही हिंमत नव्हती. अशा कठीण प्रसंगी राजमाता जिजाऊ यांनी स्वप्न बघितले स्वराज्य स्थापनेचे आणि अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी राजमाता जिजाऊ यांच्या पोटी शिवबांनी जन्म घेतला. मुजरा माझा माता जिजाऊ यांना, मुजरा माझा माता जिजाऊ यांना घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी.
मराठा माती ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. मराठी माती ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, स्वराज्य उभे आहे ते, स्वराज्य उभे आहे त्यांच्या.
वंदाव सूर्यमूर्तीला वंदाव, शिवबा शिवबादी जिजाऊंना वंदाव, शिवबादी जिजाऊंना वंदाव.
उपाध्याय. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी, जय जिजामाता. जिजाऊ ही एक स्त्री होत्या. स्वराज्य घडविण्याच्या स्फूर्तीची एक मूर्ती होत्या. शहाजी राजांना एक वीर पत्नी होती. जाधव घराची लाडकी लेक होती. भोसले घराची आदर्श सून होती. आपल्या पुत्रावर आदर्श संस्कार करणाऱ्या महान माता होत्या. स्त्री शक्तीच्या प्रतीक होत्या. स्त्री उद्गारक माता होत्या. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. एक विचार स्वराज्याचा अनपलटून वार करायचे स्वराज्याचा.
माझे नाव सृष्टी शंकर टकले आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड आहे. मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडविले तिने शूर शुभाला, घडविले तिने शूर शुभ. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी. जय जिजाऊ.
तिसरी शिकत आहे. माँ जिजाऊ परी ग, राष्ट्रीय व्हावं, घरोघरी ग शिवबासारखं बाळ जन्माला यावं, घरोघरी शिवबासारखं बाळ जन्माला यावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळती सारथी, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळती सारथी, नमन माझ्या जिजामातेस आज आहे त्यांची जयंती, नमन माझ्या जिजामातेस आज आहे त्यांची जयंती. धन्यवाद.
मुद्रा माझा माता जिजाऊला, मुद्रा माझा माता जिजाऊला, घडविले तिने थोर शुभाला, घडविले तिने थोर शुभाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी.
विवेकानंद हे भारताच्या संस्कृतीचे धर्मप्रचारक होते. काय होते ते? त्यांनी भारताची जी मूळ संस्कृती आहे हे जगाला दाखवण्यासाठी दर्शनशास्त्र, ज्याला तुम्ही मोठं झाल्यानंतर कळत की दर्शनशास्त्र काय असतंय, ते मांडलं आणि जगाला दाखवलं की जीवन कसं असतंय आणि साधं आणि सोपं जीवन कसं असतंय. तर आज दोन महापुरुषाची जयंती, तर जिजाऊची जयंती. तर जिजाऊ किती आहे ते बोलायला ह्या सगळ्या मॅडम हे बोलणाऱ्या होत्या, ती पाठीमागची ऐकणार आहे असंच. तर पुढल्या वेळेस ह्यांना तर बक्षीस भेटणारच आहे, पण मॅडम यांची नावं लिहून घ्या. ही सोडून जी भाषणाला आणि इतर कार्यक्रमाला जी स्टेजला असतील पुढं, त्यांच्यासाठी विशेष बक्षीस ठेवलं जाईल.